आज आपण करणार आहे आंबट गोड चवीचं चिंचेचं पंचामृत. नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे at the rate Vrunda Kewale. इथे मी घेतला आहे चिंचेचा कोळ एक वाटी. त्यासाठी मी गूळ चिरून घेतलेला आहे दोन वाटी, गोडलिंब घेतला आहे, हिरवी मिरची, तीळ, दाण्याचं कूट आणि तिळाचं कूट घेतलं आहे, अख्खे दाणे, खोबऱ्याचे काप आणि मेथी दाणे. आता आपण हे करूया. इथे मी कढईमध्ये फोडणीसाठी तेल घेतलं आहे. तेलामध्ये मोहरी, जिरं, हिरवी मिरची, गोडलिंब, अख्खे दाणे. आता याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता याच्यात घालणार आहोत आपण मेथी दाणे. हा पदार्थ मुख्यतः महाराष्ट्र, कर्नाटक, दक्षिण भारतातील काही भागात पारंपरिक पद्धतीने केला जातो. ह्यात आपण खोबऱ्याचे काप घालून घेतले आहे. आता व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता घालूया तीळ. धार्मिक पंचामृतात जसं दही, दूध, तूप, मध, साखर असतं, तसंच स्वयंपाकातील पंचामृतात पाच चवींचं संतुलन असतं. आंबट, गोड, तिखट, खारट, कडवट, म्हणून याला पंचामृत असं नाव मिळालं. आता आपण याच्यामध्ये दाण्याचं कूट आणि तिळाचं कूट घालून घेणार आहोत. व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, छान खमंग भाजून घ्यायचं आहे. एकाच पदार्थात पाच चवी आहेत. आयुर्वेदातील अष्टांग हृदय आणि चरक संहितेमध्ये सांगितलं आहे की पंचरसयुक्त अन्न म्हणजे पचनाला हितकारक आणि मन प्रसन्न करणारं. इथे मी तिखट घालून घेतलं आहे, त्याचबरोबर धनेपूड घालते आहे. लहान चमचा असल्या कारणाने चार चमचे घातले आहेत. आता याला व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. या परंपरेतूनच पंचामृतासारखे पदार्थ विकसित झाले.
आता आपण याच्यात घालतो आहे हिंग आणि थोडी हळद. चिंच भारतात प्राचीन काळापासून वापरली जाते. अम्लिका नावाने ग्रंथामध्ये उल्लेख आहे. आता आपण याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालून घेणार आहोत. इथे एक वाटी चिंचेचा कोळ घालते आहे. दक्षिण भारतात चिंच हा मुख्य आंबटपणा देणारा घटक असल्याने तिथल्या स्वयंपाकात चिंचेचा भरपूर वापर होऊ लागला. आता आपण याच्यात घात घालणार आहे चिरलेला गूळ दोन वाटी. लग्न, मौंज, कुळाचार अशा समारंभात पारंपरिक जेवणात पंचामृत वाढण्याची परंपरा आहे. कारण पंचामृत फक्त जेवणाचा भाग नाही, तर त्याचा तत्त्वज्ञानात्मक अर्थही आहे. जीवनातल्या पाच चवी म्हणजे सुख, दुःख, गोड, आंबट, तिखट असे क्षण यांचं संतुलन म्हणजे पंचामृत. आता आपण याला उकळू देणार आहे छान. आपण याच्यात थोडं पाणी घालणार आहोत आणि व्यवस्थित याला उकळू द्यायचं आहे. छान घट्टपणा येईस्तोवर याला उकळू द्यायचं आहे. पंचामृत हा पदार्थ पचन सुधारण्यासाठी आणि जेवणाची सुरुवात रुचकर करण्यासाठी वाढतात. हे बघा, इथे व्यवस्थित उकळी आलेली आहे. त्याला सतत ढवळत राहायचं आहे. मला इथे जरा गूळ कमी वाटला म्हणून मी अजून एक वाटी गूळ घातला याच्यामध्ये. याला पुन्हा व्यवस्थित ढवळायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपीज कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, इथे मस्त उकळी आलेली आहे.
हे बघा, छान आटून आलेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं पंचामृताचा इतिहास ऐकून ते मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. आता आपण याला थंड कर-, करून घेणार आहोत. हे बघा, छान घट्ट आलेलं आहे, व्यवस्थित घट्ट झालेलं आहे. हे झालं आपलं पंचामृत तयार. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.